whitehouse जागतिक राजकारणाचं सत्ता केंद्रच जणू. महासत्ता असणाऱ्या अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांचा कारभार याच कार्यालयातून चालतो. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांचे निर्णय म्हणजे जगाच्या राजकारणाला कलाटणी देणाऱ्या घटनाच असतात. पण हे निर्णय नेहमीच जगासाठी चांगले असतात का? कुस्तीच्या आखाड्यात एखाद्या बलदंड मल्लाने कुडमुड्या पैलवानाला हवं तसं चिरडावं, अगदी तसेच अनेक वेळा ही अमेरिका लहान सहान राष्ट्रांच्या बाबतीत करत आली आहे. अमेरिकेच्या अनेक राष्ट्राध्यक्षांच्या कारकिर्दी वेगवेगळ्या निर्णयांनी गाजल्या. फादर ऑफ his country असं ज्यांना म्हटलं जातं त्या georgewashington यांनी त्यांच्या मृत्यूनंतर पत्नीच्या सेवेसाठी एकशे त्रेपन्न गुलामांची फौज सज्ज करून ठेवली होती. ज्यांच्या एका निर्णयाने अमेरिकेतली गुलामगिरी संपायला मदत झाली, पण त्यातून पेटलेल्या गृहयुद्धात सहा लाख लोक मारले गेले, ते अमेरिकेचे अध्यक्ष म्हणजे abrahamlincoln. ज्यांच्याकडे बघून नेत्यांना खोटं बोलायला शिकवणारी शाळा म्हणजे whitehouse आहे की काय असं वाटतं, ते richardnixon. त्यांनी घडवलेलं वॉटरगेट प्रकरण नक्की काय होतं? दहशतवादाविरुद्ध आमचा लढा सुरू असतो, पण कधी कधी आम्ही स्वतःच दहशतवादी तयार करतो, अशी ज्यांची कारकीर्द राहिली ते रोनाल्ड रेगन. जगाच्या नजरेत whitehouse म्हणजे जगातील सर्वात सुरक्षित जागा होती, पण बिल क्लिंटन यांच्यासाठी ही जागा जरा जास्तच आनंददायी ठरली. monicalewisky नावाच्या एका तरुणीसोबत त्यांनी याच whitehouse मध्ये प्रेमाचे पतंग उडवल्याची चर्चा झाली. पुढे ज्यांनी इराकमध्ये अतिसंहारक शस्त्रे असल्याच्या वावड्या उठवल्या त्या georgebush यांना इराकमध्ये शस्त्रे तर नाही, पण खनिज तेलाच्या खाणी मात्र सापडल्या. सध्याचे मेक अमेरिका ग्रेट अगेन असं म्हणणारे हे donaldtrump. अमेरिकेच्या या निवडक राष्ट्राध्यक्षांच्या कारकिर्दीवर नजर टाकल्यावर कधीकधी असं वाटतं की या अमेरिकन नेत्यांनी निर्णय घेण्याआधी ब्रेनस्टॉर्मिंग केलं होतं की फक्त स्टॉर्मिंग. एखाद्या मदमस्त हत्तीने आपली भूक शमविण्यासाठी झाडाच्या फांद्या हव्या तशा ओरबाडाव्यात व पोट भरत आल्यावर आपल्या भारदस्त मस्तकाने त्या झाडाला धडका मारून त्याची पाळेमुळे खिळखिळी करावीत. त्यानंतर झाडावर घरटी करून राहणाऱ्या पक्ष्यांची जी अवस्था होते, अगदी तशीच अवस्था अमेरिकेच्या मदतीवर अवलंबून असणाऱ्या छोट्या मोठ्या अनेक देशांची होत आली आहे. राष्ट्राध्यक्षपद गाजविणारे ते अमेरिकन नेते कोण कोण होते, त्यांनी घेतलेल्या कोणकोणत्या निर्णयामुळे जगाचे राजकारण बदलले, यांसारख्या इतर मुद्द्यांची चर्चा आज आपण करणार आहोत. नमस्कार, मी आहे महेशमडके आणि आपण पाहताय कोरारकाना हे यूट्यूब चॅनल. whitehouseच्या प्रमुख नेत्यांच्या कारभारावर एक नजर टाकण्यापूर्वी एक नम्र निवेदन. जर आपण कोरारकाना हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा. आजच्या भागामध्ये आपण जागतिक राजकारणाची दशा आणि दिशा बदलवून टाकणाऱ्या अमेरिकन राष्ट्राध्यक्षांच्या काही महत्त्वपूर्ण निर्णयांची चर्चा करणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
गुलामगिरीचे साखळदंड तोडून टाकण्यासाठी अमेरिकेने प्रचंड मोठा लढा दिला. जॉर्ज वॉशिंग्टन यांच्या नेतृत्वात अमेरिका स्वतंत्र झाली खरी, पण हेच वॉशिंग्टन हे सतराशे एकोणनव्वद साली अमेरिकेचे पहिले राष्ट्राध्यक्ष बनले. त्याच वॉशिंग्टन यांचं नाव घेताच आपल्या नजरेसमोर उभी राहते ती स्वातंत्र्याची प्रतीक असलेली अमेरिकन स्वातंत्र्य देवता. पण तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, स्वातंत्र्याचा हा नायक स्वतःच्याच पदरी पाचशे सत्याहत्तर गुलाम बाळगून होता. लष्करी अधिकारी असणाऱ्या जॉर्ज वॉशिंग्टन यांना अमेरिकेत फादर ऑफ his country या नावाने ओळखतात. ज्यांनी गुलामगिरी नष्ट करण्यासाठी देशाचे नेतृत्व केले त्याच वॉशिंग्टन यांनी पाचशेपेक्षा अधिक आफ्रिकन गुलामांना डांबून ठेवलं होतं. ते जेव्हा राष्ट्राध्यक्ष पदावरून पायउतार झाले त्यानंतर त्यांनी काही गुलामांना मुक्त केलं, पण देशभरात असणाऱ्या लाखो गुलामांचं काय हा प्रश्न अनुत्तरितच राहतो. सौ चुहे खाकर बिल्ली चली हज को ही म्हण वॉशिंग्टन यांना लागू होते. एवढेच नाही तर त्यांनी आपल्या मृत्यूपत्रात पत्नीच्या सेवेसाठी एकशे त्रेपन्न गुलामांची तजवीज करून ठेवली होती. त्या काळात जर सोशल मीडिया असता तर वॉशिंग्टन यांच्यासाठी हॅशटॅग आन्सर वॉशिंग्टन हा ट्रेंड सुपरहिट झाला असता. abrahamlincoln यांची कारकीर्द ही बरीच गाजली. हे लिंकन अठराशे एकसष्ट साली अध्यक्षपदी विराजमान झाले. व्यवसायाने वकील असणाऱ्या क्लिंटन यांनी इलिनॉइस सुप्रीम कोर्टात तब्बल एकशे पंच्याहत्तर खटले लढले. त्यापैकी एक्कावन्न खटल्यात त्यांनी स्वतःच वकिली केली आणि त्यापैकी एकतीस खटले ते जिंकले सुद्धा. अठराशे त्रेसष्ट साली त्यांनी इमॅन्सिपेशन प्रोक्लेमेशन ॲक्ट हा कायदा करून अमेरिकेतील गुलामगिरी संपवली खरी, पण देशाला एका गृहयुद्धात ढकललं. याचवेळी इकडे भारतातही महात्मा फुले यांनी गुलामगिरी संपवण्यासाठी लढा सुरू केला होता. लिंकन यांच्या या सुधारणावादी कायद्यामुळे अमेरिकेतील श्रीमंत वर्ग त्यांच्या विरोधात गेला व अंतर्गत कारवायामुळे अमेरिकेत अनागोंदीचा भडका उडाला. बघता बघता अमेरिकेत गृहयुद्ध पेटलं आणि त्यात तब्बल सहा लाख लोक मारले गेले. त्याचाच एक परिणाम असा झाला की abrahamlincoln एका थिएटरमध्ये नाटक पाहत असताना चौदा एप्रिल अठराशे पासष्ट रोजी त्यांच्यावर प्राणघातक हल्ला झाला. या गोळीबारातच लिंकन यांचा मृत्यू झाला. अमेरिकेचे त्यानंतरचे दखलपात्र कारभारी म्हणजे एकोणीसशे बहात्तर साली निवडून आलेले रिचर्ड निक्सन. त्यांनी जगाला I am not a crook म्हणजेच मी गुन्हेगार नाही असं अमेरिकेलाही ओरडून सांगितलं. त्याचं कारणही तसंच होतं. त्यांच्या काळात प्रसिद्ध असं वॉटरगेट प्रकरण घडलं. पुढे ते खूप गाजलं. त्यांच्यावर चक्क चोरीचे आरोप झाले. एखाद्याचे नुकसान करण्यासाठी आजकाल मोबाईलमध्ये जसा व्हायरस घुसवतात, पण त्या काळात निक्सन यांनी त्यांच्या विरोधी पक्षाच्या म्हणजे डेमोक्रॅटिक पक्षाच्या कार्यालयात चोर घुसवले होते. आहे की नाही हे इंटरेस्टिंग? तुम्हाला वाटत असेल की चोऱ्या फक्त गरीब राष्ट्रातच होतात, पण इथे अमेरिकेचा हा राष्ट्राध्यक्ष चक्क गुप्तपणे हेरगिरी करत होता. अमेरिकेतील वॉटरगेट नावाच्या इमारतीत डेमोक्रॅटिक पक्षाचं कार्यालय होतं आणि याच कार्यालयात रिचर्ड निक्सन यांनी हेरगिरीसाठी पाच हेर पाठवले होते. त्यांच्यावर या आरोपांची राळ उडाली व शेवटी नऊ ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी त्यांना या प्रकरणामुळे राजीनामा द्यावा लागला. हेरगिरीचं हे कारस्थान जर आज झालं असतं तर अमेरिकेच्या एफ बी आयपेक्षा मीम बनवणाऱ्या इंस्टाग्राम पेजेसनी जास्त शोध लावले असते. नेत्यांना खोटं बोलायला शिकवणारी शाळा कुठे आहे तर त्या प्रश्नाचं उत्तर जर अमेरिका आहे असं मिळालं तर आश्चर्य वाटायला नको. अमेरिकेचे पुढील वजनदार अध्यक्ष होते रोनाल्ड रेगन. भारतात इंदिरा गांधी पंतप्रधान असताना हे रेगन एकोणीसशे एक्क्याऐंशी साली राष्ट्राध्यक्ष म्हणून निवडून आले. अमेरिकेने नेहमी दहशतवाद संपवण्याच्या आणाभागा घेतल्या खऱ्या, पण त्याच्या नावाखाली त्यांनी नेहमी स्वार्थ साधला. एक सिने अभिनेता असलेले रोनाल्ड रेगन हे रिपब्लिकन पक्षाचे नेते होते. दहशतवाद्यांना शस्त्रास्त्रे पुरवण्याच्या कारणाहून अमेरिकेने अनेक देशांवर कितीतरी वेळा डोळे वटारले होते. पण याच अमेरिकेने शस्त्रास्त्रांच्या व्यापारात स्वतः मात्र गडगंज नफा कमावला होता असं सांगितल्यावर तुमचा विश्वास बसणार नाही. आम्ही दहशतवादाविरुद्ध लढतो, पण कधी कधी आम्ही स्वतःच दहशतवादी तयार करतो असं आगळं वेगळं धोरण या रोनाल्ड रेगन यांनी राबवलं. त्यांच्या काळात युद्धखोर असणाऱ्या इराणला शस्त्रास्त्रे पुरवण्याच्या उद्योगात अमेरिकेचे हात काळे झाले होते. याच पैशाचा उपयोग रेगन यांनी लॅटिन अमेरिकेतील कॉट्रोज बंडखोरांच्या कारवायांना खत पाणी देण्यासाठी केला होता. एकीकडे आपण दहशतवाद विरोधात लढाई लढतोय असं दाखवायचं व दुसरीकडे दहशतवाद्यांना पाठबळ द्यायचं अशी दुटप्पी भूमिका रोनाल्ड रेगन यांनी अनेक वेळा घेतली. हेच रेगन यांच्याकडे बघून गंगाधर ही शक्तिमान आहे याची आपल्याला खात्री पटते. आजपर्यंत तुम्ही भ्रष्टाचार, गुंडगिरी असे अनेक घोटाळे ऐकले असतील, पण अमेरिकेतील एक अध्यक्ष असाही लाभला ज्याच्यावर रंगेलपणाचे आरोप झाले. बिल क्लिंटन यांनी गुलाबी रंगाने रंगवलेले हे monicalewisky प्रकरण खूप गाजलं. झालं असं की व्हाईट हाऊसमध्ये इंटर्नशिप करणाऱ्या monicalewisky या बावीस वर्षीय तरुणीसोबत बिल क्लिंटन यांचं सूत जुळलं होतं. राजकीय उलथापालथीसाठी प्रसिद्ध असणारं whitehouse बिल क्लिंटन यांच्या कृष्णलीलांनी गाजलं. त्यांनी सुरुवातीला हे आरोप नाकारले, नंतर मात्र त्या संबंधांची त्यांनी कबुली दिली. पुढे हे प्रकरण एवढं तापलं की बिल क्लिंटन यांना महाभियोगाला सामोरं जावं लागलं. या प्रकरणात मात्र ते खुर्ची वाचवण्यामध्ये यशस्वी झाले. गरिबांनी खाल्लं तर शेण व श्रीमंतांनी खाल्ले तर श्रावणी अशातलाच काहीसा हा प्रकार होता. बिल क्लिंटन यांच्या बाबतीत जर हे चौफुला प्रकरण घडलं नसतं तर आज आपण त्यांच्याविषयी इथे चर्चा तरी केली असती का? whitehouse म्हणजे जगातलं सर्वात सुरक्षित जागा, पण बिल क्लिंटन यांच्यासाठी ही जागा जरा जास्तच आरामदायी व आनंददायी ठरली. पुढचे अमेरिकन अध्यक्ष म्हणजे georgebush. साप साप म्हणून भुई कशी धोपटायची याचं उत्तम उदाहरण म्हणजे अमेरिकेचे हे त्रेचाळीसावे राष्ट्राध्यक्ष. बुश यांनी इराककडे घातक शस्त्रास्त्रे आहेत असा कांगावा केला, परंतु शस्त्रास्त्रांच्या आडून त्यांची खरी नजर होती ती इराकमधील खनिज तेल साठ्यांवर. त्यासाठी बुश यांनी saddamhussain नावाचा हुकुमशहा पोसला. अमेरिकेने इराकची अक्षरशः चाळणी केली, पण विपन्स ऑफ मास डिस्ट्रक्शन्स काही तिथं सापडले नाहीत. बुश यांनी खनिज तेलाचे साठे मात्र मिळवले. बुश यांचा कारभार म्हणजे एखाद्याच्या घरी चोरी झाल्याचे सांगून संपूर्ण गावच रिकामा करायचा असा प्रकार होता.
राष्ट्राध्यक्षांच्या शब्दाने लोकशाही वाचते, पण डोनाल्ड ट्रम्प यांच्या समर्थकांनी दोन हजार एकवीस साली संसदेच्या भिंतीच पाडायच्या तेवढ्या बाकी ठेवल्या होत्या. ट्रम्प हे अमेरिकेचे असे अध्यक्ष आहेत ज्यांच्या स्वभावापुढे वाऱ्याचा लहरीपणाही कमी पडावा. ट्रम्प यांच्या वादग्रस्त निर्णयांची चर्चा करणारा व्हिडिओ आपण यापूर्वीच बनवला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तो व्हिडिओ एकदा नक्की बघा. ट्रम्प यांच्या खाजगी आयुष्याची रंगीबेरंगी पानं चाळायची राहून गेली होती. ट्रम्प महोदय एकदा नव्हे तर तीनदा बोहल्यावर चढून हात पिवळे करून आले आहेत. त्यांचा पहिला विवाह एकोणीसशे सत्याहत्तर साली इव्हाना ट्रम्प हिच्यासोबत झाला. नंतर त्यांच्या आयुष्यात आली मार्ला मेपल्स आणि आज घडीला ट्रम्प यांच्या तरुण हृदयात घर करून राहते ती म्हणजे मेलेनिया ट्रम्प. या तिघींवर ट्रम्प यांचं मन भरलं नाही म्हणून की काय, स्टॉर्मी डेनियल्स व केरन मॅकडोगल या मॉडेलसोबत त्यांनी कृष्णलीला केल्याची जोरदार चर्चा आहे. ट्रम्प यांचे जगभरात अनेक हॉटेल्स व टॉवर्स आहेत. त्यांच्या एका शैक्षणिक संस्थेवर विद्यार्थ्यांची दिशाभूल केल्याचे आरोपही आहेत. ट्रम्प यांनी ट्रम्प वोडका नावाचा एक मद्य ब्रँड सुरू केला होता, तो बंद पडला. कदाचित भारतासारख्या तहानलेल्या देशात तो यशस्वी झाला असता. जगाच्या राजकारणाचं केंद्रबिंदू असणारी अमेरिका अशा अनेक अंगांनी वैविध्यपूर्ण आहे. त्यांचा इतिहास, भूगोल, त्यांचं अर्थकारण, राजकारण सगळंच भरीव असं आहे. अमेरिका म्हणजे आंतरराष्ट्रीय राजकारणातला दादा आहे. या दादाच्या दादागिरीने अनेक देश प्रभावित होत असतात. अमेरिकेने टिचकी जरी वाजवली तरी जगभरात राजकीय व व्यापारी भूकंप होतात. पृथ्वीवरचा स्वर्ग म्हणजेच अमेरिकेतील Silicon Valley, Google, Apple, Facebook, YouTube ही सगळी अमेरिकेची अपत्य आहेत. म्हणूनच अमेरिकन नेते शक्तिशाली असतात. या व्हिडिओच्या माध्यमातून अमेरिकेच्या काही निवडक माजी राष्ट्राध्यक्षांनी घेतलेल्या महत्त्वपूर्ण निर्णयांवर चर्चा करण्याचा प्रयत्न मी केला आहे. तो तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व पुढील व्हिडिओंचे अपडेट्स मिळवण्याकरता बेल आयकनचं बटन दाबायला विसरू नका. व्हाईट हाऊसच्या या चर्चेसह आज इथेच थांबतो. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.